शेगाव तालुक्यातील गोळेगाव येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून साठवण क्षमता वाढवण्यासाठी सिमेंटची भिंत बांधून उन्हाळ्यात नदीपात्रात पाणी सोडण्याची सोय करावी. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून शेतकऱ्यांना अनुदानित विहिरी मिळवण्यासाठी भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणा यांच्या यादीतील वर्गवारीत गोळेगावचा समावेश सुरक्षितमध्ये होऊन शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ मिळावा या प्रमुख मागणीसाठी गोळेगाव येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर गेल्या सोमवारपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान आंदोलनाचा तिसरा दिवस उलटून देखील प्रशासनाचा जबाबदार अधिकारी या आंदोलनाकडे फिरकले नसल्याने येथील ग्रामस्थ आक्रमक झाले असून दोन दिवसात प्रश्न मार्गी न लागल्यास येथील ग्रामस्थ पाझर तलावात जलसमाधी घेणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी म्हटले आहे.
गेल्या दहा वर्षापासून आमच्या ग्रामस्थांची मायबाप सरकारकडे एकच मागणी आहे की गोळेगावच्या पाझर तलावाची दुरुस्ती करा किंवा त्याची साठवण क्षमता वाढा किंवा मातीच्या भिंतीऐवजी त्या ठिकाणी कॉन्क्रीटची भिंत टाका आणि नदीपात्रात उन्हाळ्यात किमान दोन तीन महिने पाणी सोडण्याची सुविधा उपलब्ध करून द्या. या प्रश्नी द्यायला दहा वर्षात ज्या त्यावेळच्या तत्कालीन पालकमंत्री असतील, जलसंधारण मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिले आणि मागील आठवडा आठ दहा दिवसापूर्वी सन्माननीय पालकमंत्री विखे साहेबांना आम्ही निवेदन दिलं की हा प्रश्न त्वरित मार्गी लावा. या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी मोनिकाताई राजळे यांना निवेदन दिलं, मुख्यमंत्री महोदयांना दिलं, पंकजाताई मुंडे यांनाही दिलं, त्यांचं धनंजय मुंडे साहेब असतील त्यांनाही निवेदन दिलं. अशा अनेक मंत्र्यांना निवेदन देऊनही आमच्या या ठिकाणी आजपर्यंत कुठलाही रिप्लाय आम्हाला आला नाही. त्यामुळे आम्ही ठरल्याप्रमाणे चोवीस तारखेला या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेले आहे आणि आपल्या माध्यमातून मायबाप सरकारला एवढंच सांगू शकतो की जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ हे धरणे आंदोलन तर चालू ठेवणारच आहोत, पण याही व्यतिरिक्त वेगळे काही आंदोलन करून शासनाचं लक्ष या ठिकाणी केंद्रित करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
गेल्या तीन दिवसापासून आम्ही सर्व ग्रामस्थ धरणे आंदोलन धरलेले आहे आणि जोपर्यंत गोळेगावातील पाझर तलावाची दुरुस्ती लवकरात लवकर होत नाही, त्याचप्रमाणे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जो शेतकऱ्यांना वैयक्तिक विहिरीचा लाभ दिला जातो तो ज्या सर्वेक्षणामुळं गाव वगळण्यात आलेले आहे त्यात लवकरात लवकर सेफ लिस्टमध्ये गोळेगावाचा समावेश करून जोपर्यंत आमच्या या दोन मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही सर्व ग्रामस्थ एकजुटीने हे आंदोलन सोडणार नाहीत आणि लवकरात लवकर प्रशासनाने जर लक्ष दिलं नाही तर आम्ही त्या तलावामध्ये जाऊन जलसमाधी घेण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहोत.
झाले गोळेगाव या ठिकाणी सर्व शेतकऱ्याचे किंवा सर्व गावकऱ्याचे हे धरणे आंदोलन चालू आहे. गोळेगावच्या पाझर तलावाची दुरुस्ती करून त्या तलावाची लांब भिंतीची उंची व तलावाचे खोलीकरण करण्यासाठी सर्व शेतकरी या आंदोलनाला बसलेले आहेत. तरी आज तिसरा दिवस उलटूनही शासनाच्या कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्यांनी किंवा महसूल विभागाच्या अधिकारी या आंदोलनाची आमची दखल घेतलेली नाही. तरी बी समस्त ग्रा गावातील सगळे ग्रामस्थ जर या आंदोलनाची आमची दखल जर घेतली नाही तर आम्ही दोन दिवसाचा अल्टिमेटम देऊन पूर्ण गावकरी घेऊन याच पाझर तलावात आम्ही जलसमाधी आंदोलन करू आणि त्या तलावाच्या पाण्यात जलसमाधी घेऊ असं शासनाला ठोकून निवेदन सांगतो.